नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही यांना विचारित नाही हो. त्या पत्रकारांनीच काय ठेका उचललाय का? पत्रकारांनीच विचारतात की पत्रकारच विचारतात का हो, का हो साहेब, तुम्ही तर संसदेत म्हणला होता अजितदादाने सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, मग तुम्ही घेतलं कसं काय? हे पत्रकारच प्रश्न विचारतात, तुम्ही का विचारित नाही? मी काय अजितदादाचा विरोधक नाही आणि समर्थकही नाही, माफ करा. मी महाराष्ट्रातला एक नागरिक आहे, या नागरिकतेने बोलतो. मग ते कोणी बी असू द्या, ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले त्यांच्यावरती तुम्ही विचारित नाही म्हणून हे धाडस करतात मंडळी. मतरूपी पायतान जे बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेलं आहे ना, ते मतरूपी पायतान एकदा हातात नीट घ्या आणि खऱ्या अर्थानं भारत सार्वभौम सत्ता जो आहे लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य बनवा. आणि म्हणून आणि भूक लागली तर भाकर चोरली तर त्याला चोर म्हणून मार मिळतो, भ्रष्टाचार करणाऱ्यांना सन्मानाचा हार मिळतो आणि माझ्या शिवरायांचा आणि जिजाऊंचा खोटा इतिहास सांगणाऱ्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळतो. माफ कर आई जिजाऊ, आमच्यासारखी काय चार लेकरं होती बापाच्या पोटची, तेवढीच लढली. आई जिजाई वंदन माझे. आणि म्हणून पोवाडे म्हणणाऱ्याला शाहीर म्हणतात. छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास, शिवरायांचा इतिहास महाराष्ट्रातल्या घराघरात जर कोणी नेला असेल तर कोणी नेला? शिवशाहीर बाबासाहेब शिवशाहीर बाबासाहेब देशमुख यांनी महाराष्ट्रातल्या घराघरात शिवाजी महाराज नेले. शिवाजी महाराजांच्या वरचा पहिला खरा पोवाडा लिहिण्याचं काम राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. पहिला पोवाडा लिहिला माळ्यानं, दुसरा पोवाडा लिहिला शाहीर अमर शेख नावाच्या मुसलमानानं. आणि शिवाजी महाराज साता समुद्रापलीकडे नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अण्णाभाऊ साठे यांनी. रशियाच्या आकाशवाणीवरून शिवाजी महाराज सांगितले. आणि म्हणून आई जिजाई वंदन माझे तुझ्या चरणाला, तुझ्याच पोटी आणि तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला. शिवछत्रपतींची कीर्ती शिवछत्रपतींची कीर्ती गाऊ दिन रात्री. शिवछत्रपतींची कीर्ती गाऊ दिन रात्री, येई मग स्फूर्ती, जाय भय भीती सारी विलयाला.
जाय भय भीती सारी विलयाला, जाय भय भीती सारी विलयाला.
बालपणी झेंडा उभा केला, स्वराज्याचा पाया घातला, मावळा जमविला. बोलो ज्योतिबा बोलो, सावित्री बोलो बोलो फातिमाजी बोलो,
सावित्री बोलो बोलो फातिमाजी बोलो, सावित्री बोलो बोलो फातिमाजी बोलो,
जिजाऊ बोलो बोलो अहिल्याजी बोलो,
जिजाऊ बोलो बोलो अहिल्याई बोलो, जिजाऊ बोलो बोलो अहिल्याई बोलो,
रमाई बोलो बोलो सावित्री बोलो,
रमाई बोलो बोलो सावित्री बोलो, रमाई बोलो बोलो सावित्री बोलो,
तुकडोजी बोलो बोलो गाडगे बाबा बोलो,
तुकडोजी बोलो बोलो गाडगे बाबा बोलो, तुकडोजी बोलो बोलो गाडगे बाबा बोलो,
अण्णा भाऊ बोलो बोलो पंजाबराव बोलो,
अण्णा भाऊ बोलो बोलो पंजाबराव बोलो, अण्णा भाऊ बोलो बोलो पंजाबराव बोलो.
तुमचा मेंदू जागा आहे का नाही? चला म्हणा ना एकदा. नामदेव बोलो बोलो तुकाराम बोलो,
नामदेव बोलो बोलो तुकाराम बोलो, नामदेव बोलो बोलो तुकाराम बोलो.
दोन हजार चोवीस बोलो, जागा असावं. दोन हजार चोवीस बोलो. काय काय बोलो काय इथं बोलवायचं बरं का, प्रचारालाच राहायचं. दोन हजार चोवीस बोलो, दोन हजार चोवीस बोलो.
पैसे टाकायचे त्याच्या अंगावर.
चला, नामदेव बोलो बोलो तुकाराम बोलो, नामदेव बोलो बोलो.
तुकाराम बोलो. ए, लगा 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 लगा. अरे जगायचं हाय गाड्या, मरायचं नाही. आरक्षण हे आपलं आहे, हक्काचं आहे, अधिकाराचं आहे, संविधानात दिलेलं आहे. अनेक आमची मुलं सुद्धा आत्महत्या करू लागलेली आहेत. पण आत्महत्या हा पर्याय नाही. म्हणून माझ्या शेतकरी मित्रांनो, अरे जगायचं हाय गाड्या, अरे जगायचं थोडक्या आईचं उपकार, थोडक्या माते. नाही रे नाही, नाही रे नाही, आपल्या चान फेकणार नाही.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.